गुजर समाजासाठी पुणे येथे होणार समाज भवन. दीपक गोसावी. केदारेश्वर प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्वर्गीय कुमारी एकता भरत पटेल स्मृती करमणूक गायन स्पर्धा सीझन चार मध्ये नाशिकच्या निकिता प्रतीक पाटील यांनी मानाचा किताब पटकावला आहे. गुजर समाजातील कलाकारांना व्यासपीठ मिळावे या उद्देशाने आयोजित करण्यात आलेली ही स्पर्धा आकुर्डी येथील गदी माडगुळकर सभागृहात पार पडली. या सोहळ्यातच पुण्यासारख्या शहरात गुजर समाजासाठी एक सुसज्ज समाज भवन उभारण्याचा संकल्पही जाहीर करण्यात आला. अनेक देणगीदारांनी यासाठी देणगी जाहीर करून पुढाकार घेतला. स्पर्धेतील विजेते: प्रथम क्रमांक निकिता प्रतीक पाटील भादे, नाशिक. द्वितीय क्रमांक जयेशभाई चुनीलाल पटेल, पाडळदा, सध्या Shahada. तृतीय क्रमांक पृथ्वीराज चंद्रहास पाटील, डामरखेडा, सध्या अंकलेश्वर. चतुर्थ क्रमांक डॉक्टर भरत छगन चौधरी, धुरखेडा. पाचवा क्रमांक रीता हेमंत पटेल, मनरद, सध्या सुरत. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लक्ष्मण पाटील, डेप्युटी कन्झर्वेटर, वन विभाग, डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, उपमहासंचालक, यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी, नामदेवरावजी ढाके, भाजपा गटनेता, पिंपरी चिंचवड मनपा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच श्री रमण हरी चौधरी गुणवंत विद्यार्थी पुरस्कार देऊन गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरवही करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अंबालाल पाटील, संजय अशोक पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले, तर प्रतिष्ठानचे सचिव अशोक पटेल यांनी आभार प्रदर्शन केले.